सादर करतोय प्रेरणादायी विचार. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही. कारण चित्र बनवायला फक्त काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य लागते. चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य लागते. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटे आलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. येताना एकटे आलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. ज्यांना तुमच्या अश्रूची किंमत कळत नाही त्यांच्यासाठी रडू नका. ज्यांना तुमच्या अश्रूची किंमत कळत नाही त्यांच्यासाठी रडू नका. आणि ज्यांना तुमच्या अश्रूची किंमत कळते ते तुम्हाला रडूच देणार नाही. ज्यांना तुमच्या अश्रूची किंमत कळते ते तुम्हाला रडूच देणार नाही, रडूच देणार नाही. जिथे तुमच्या मौनाची साधी दखलही घेतल्या जात नाही, जिथे तुमच्या मौनाची साधी दखलही घेतल्या जात नाही, तिथे तुमच्या दुःखाचा पसारा मांडण्यात काहीच अर्थ नसतो. तिथे तुमच्या दुःखाचा पसारा मांडण्यात काहीच अर्थ नसतो, काहीच अर्थ नसतो. आपण सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असलेच पाहिजे. आपण सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असलेच पाहिजे. कारण लोक चेहरा विसरतात पण शब्द नाही विसरत. कारण लोक चेहरा विसरतात पण शब्द नाही विसरत, शब्द नाही विसरत. जर तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नसाल तर तुमच्या सवयी बदला, कारण बदललेल्या सवयी तुमचे भविष्य नक्कीच बदलतील. कारण बदललेल्या सवयी तुमचे भविष्य नक्कीच बदलतील, भविष्य नक्कीच बदलतील. धन्यवाद मित्रांनो.